राजर्षी शाहू महाराज तंत्रनिकेतनमधील माजी विद्यार्थी मेळाव्यात आवाहन. मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या वतीनं विविध महाविद्यालयांमधून शिक्षण पूर्ण केलेले हजारो माजी विद्यार्थी आज विविध क्षेत्रात मोठ्या हुद्द्यांवर कार्यरत आहे. असे अनेक माजी विद्यार्थी मराठा विद्या प्रसारक माजी विद्यार्थी संघटनेशी जोडले गेले आहेत. अजूनही काही माजी विद्यार्थ्यांनी या संघटनेत सहभागी होऊन योगदान द्यावं, असं आवाहन मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केलं. राजर्षी शाहू महाराज तंत्रनिकेतन महाविद्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजित माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्या प्रसारकचे संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे आणि शिक्षण अधिकारी डॉक्टर डी डी लोखंडे उपस्थित होते. माजी विद्यार्थी मेळाव्याचे सेक्रेटरी प्राध्यापक डॉक्टर एच के मिश्रा यांनी मागील शैक्षणिक वर्षाचा आढावा घेतला, तसेच माजी विद्यार्थी मेळावा घेण्याचा उद्देश स्पष्ट केला. मराठा विद्या प्रसारकचे शिक्षणाधिकारी डॉक्टर डी डी लोखंडे यांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी संस्थेच्या वतीनं स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध असल्याचे सांगितले. याच कॅम्पसमध्ये सहाशे मुलांकरिता नवीन वसतिगृहाचे बांधकाम सुरू असून ते लवकरच पूर्ण होणार आहे. प्राचार्य प्रशांत पाटील यांनी माजी विद्यार्थी प्रतिनिधींचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी महाविद्यालय एन बी ए ॲक्रेडिटेशनसाठी जात असल्याचं सांगून उपलब्ध सोयीसुविधांविषयी सविस्तर माहिती दिली. माजी विद्यार्थी प्रथमेश खुळे, वैशाली तपकिरे, श्रीराम बेळगावकर, जान्हवी कार्की आणि राज रंका यांनी मनोगत व्यक्त केली आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. मेळाव्यात जुने मित्र भेटल्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. प्राचार्य प्रशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर एच के मिश्रा यांनी कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. प्राध्यापक बी एस देशमुख यांनी सूत्रसंचालन केलं. सर्व विभाग प्रमुख, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात योगदान लाभले. कार्यक्रमासाठी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी आणि सर्व संचालक मंडळाचे मार्गदर्शन मिळाले. वृत्तसंकलन विभाग, Nashik news metro channel.